नमस्कार, तर मी कांचन, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतो आहे. त्या दिवसानंतर का आपला ब्लॉग येतो आहे तो मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेल, कंटिन्यू करेल. तुम्ही ब्लॉग पुढे कंटिन्यू करत राहा. तर आता सगळ्यात आधी म्हणजे आता वाजता आहेत दहा, सकाळचे दहा वाजलेत. आरूला माझे सगळं बाकी काम आवरून झाले आहेत, फक्त आरूला नाश्ता बनवायचा राहिला आहे. तर ती आता झोपेतून उठली आहे, तिला नाश्ता बनवते सगळ्यात आधी आणि मग तुमच्याशी बाकी बोलणं कंटिन्यू करते. तर इथे बघा आरू काय करते, तुम्हाला दाखवते मी. काय करते? मम्माला आवाज दे म्हण. आता आरू मोठी झाली आणि बऱ्यापैकी बोलायलाही लागली ती आता. तर मी आरूसाठी बनवते की खमण बनवते, म्हटलं ती खाईल, खमण खाते ती, तर बनवते मी तिला आता. आणि म्हणजे खमणचं मी असं भिजून वगैरे नाही करत, ऑलरेडी पीठ द पीठ पीठ दळून ठेवलेलं आहे, तर ते फक्त भिजायचं आणि टाकायचं काम असतं, दोन मिनटामध्ये होऊन जातं. तर तुम्हाला दाखवते मी ते पीठही दाखवते आणि बनवतानाही दाखवते. चला तर मग. हे आहे ते खमणचं पीठ, म्हणजे मी पिशवीत म्हणजे गावाकडून दळून आणलेलं ना मम्मीकडून, तर मग ते पिशवीतच आहे, डब्यात काही काढलं नाही. तुम्हाला दाखवते मी आता. बघा दोन चमचे काढून घेते मी, दोन तीन चमचे, कारण की ते फक्त दळ दळून आणलं आहे ना, फक्त भिजवायचं काम आहे. आणि मी एका साईडला गॅसवर पाणी ठेवलेलं आहे, पाणी ठेवलं आहे म्हणजे की नाही पीठ भिजून झालं की लगेचच टाकून देईल मी बनवण्यासाठी. तरी तीन चार चमचे टाकलेत मी पीठ, बाकी कमी करून घेते थोडं. तर आता आपण पीठ भिजून घेऊया, या साईडला ठेवून देऊ. चला तर मग. आणि इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे, कारण की का त्याच्यात ठेवलं आहे मी, का त्याच्यात ठेवलं तुम्हाला तर माहिती आहे, मागच्या कोणत्या तरी कोणत्या तरी एका ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की मी सामान भरते, सामान बाकीचं सामान भरून ठेवलं आहे, कारण की आपल्याला रूम शिफ्ट करायचा होता ना, तर रूम शिफ्ट काही अजून झालेला नाही आहे. बघू कदाचित ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात करू, तोपर्यंत मग तसंच राहील. आता सध्या तर मी याच्यामध्ये वाफवून घेते फक्त, तुम्ही दाखवते मी कसं वाफवते असं. तर आता आधी पीठ भिजून घेऊया. पद्धतीने मी ते भिजून घेतलं आहे, म्हणजे पाणी टाकून फक्त मिळून मिसळून घेतलं आहे म मध्ये पाणी टाकून फक्त मिसळून घेतलं आहे. आणि इथंही माझ्याकडे खमणची प्लेट आहे ना, तर त्याला आता तेल टाकते मी. तेल टाकून यामध्ये मी गाळणी कुठे गाळणी बघते, तर त्या गाळणी इथे ठेवते मी, मोठी गाळणी, आणि हे त्याच्यामध्ये ठेवून वाफवते. चला तर आधी सगळ्यात आधी तेल लावून घेते मी.
तर आता आपल्या इथं गाळणी गाळणीही ठेवली गेली आहे आणि प्लेटमध्ये पीठही टाकलं गेले. तुम्हाला दाखवते मी गाळणी कशी ठेवली आणि प्लेटमध्ये पीठही टाकलं आहे, तेही ठेवून देऊ आपण आणि झाकून देऊ पाच मिनिटासाठी. तर अशा पद्धतीने मी इथे प्लेट म्हणजे झाकणी ठेव गाळणी ठेवून घेतले. तुम्हाला तर माहिती आहे मी पाणी किती घेतलं होतं असं. आता सगळ्यात आधी मी जे पीठ आहे गाळणी हे हे ठेवून देते इथे आणि यावर एक मोठा ताट झाकून देते. तर अशा पद्धतीने मी इथे ठेवून दिलेलं आहे, झाकण ठेवून दिले आणि वरती एक तांबा भरून ठेवून दिला आहे, कारण की आपण काहीतरी जुगाड केला आहे ना, एक सगळे भांडे ठेवून दिले आहेत. मी थोडेफारच भांडे वरती राहू दिले आहेत, बाकी सगळे ठेवून दिले आहेत. त्यासाठी मी आता बाकीचा ब्लॉग हे झाल्यानंतर आरूला खाऊ घालते, तुम्हाला दाखवेल मी खाऊ घालताना, आणि मग कंटिन्यू करूया, मग बोलूया आपण. चला तर मग नंतर भेटूया. तर आता तर आता मी खमण लावले, तुम्हाला दाखवले मी. त्यासाठी त्यानंतर मी आता फोडणीसाठी मिरची आणि कोथिंबीर चिरून घेते. जिरं काही मी टाकणार नाही, कारण की जिरं आहे ना आरू काढून काढून फेकून देते, त्यासाठी मी जिरं टाकत नाही. आता मिरच्या आणि कोथिंबीर मी काढून ठेवली आहे, ती चिरून घेते आणि मग फोडणी देते. नं त्यानंतर आता मी ते फोडणी देऊन घेते. आणि तुम्ही म्हणणार की काही लोकं म्हणतील की आरूला आरूसाठी बनवते आणि मग मिरची का टाकते असं, तर आरू तिखट खाते त्यासाठी मी मिरची टाकते. चला तर आधी फोडणी देऊन घेते मी आता. तर आता आपल्या इथे खमणी तयार झालेले, फोडणी देऊनही झालेली, तुम्हाला दाखवते मी. आरू बघा खाण्यासाठी कशी उभी. पाहिजे ना तुला खायला? देऊ का? देऊ तुला खायला? थांब देते. हां, तुम्हाला दाखवते, चला मी. तर अशा पद्धतीने इथे आपले खमण तयार आहे आणि आरूलाही देऊन देते मी खायला. मग आपण ब्लॉग कंटिन्यू करू. घे ग, घे ना. तुम्हाला बोलली ना मी आरूला आवडतात असं, तर तिला खाऊ घालून देते, मग बोलू चला. तर आपले व्हिडिओ का नाही येत होते ते सांगते मी तुम्हाला. आता आरूचं खाऊन झालेलं आहे, आता आरू बसेल थोड्या वेळ, बसते की नाही बसते का वच्च वच्च करते. तर मग नाही का मी व्हिडिओ टाकत होती, पण ना भरपूर व्हिडिओ टाकले मी, पण ते पोस्ट झाले की लगेच डिलीट होऊन जात होते. काय माहिती का, पण काही यूट्यूब गाईडलाईन्स होत्या की काय, काही कळालं नाही मला. तुला राहू दे, राहू दे तुला, डोक्याला लाव, तुझ्या डोक्याला लाव. यूट्यूब गाईडलाईन्स होत्या की काय काही कळालं नाही मला. तर मग मी नाही का व्हिडिओ डिलीट झाला की माणसाला वाटतं एक नाही व्हिडिओ झाला डिलीट, भरपूर व्हिडिओ भरपूर व्हिडिओ डिलीट झाले, त्यामुळे ना मग मला व्हिडिओ टाकण्याची इच्छाच नाही राहिली, तर मी टाकलेच नाही. मग आज तुम्ही म्हणशाल की आज कसं काय टाकते, तर मी म्हटलं की पुन्हा एकदा ट्राय करून बघू, झालं तर बरंच होईल. तर मी आज पुन्हा व्हिडिओ टाकून बघते, पोस्ट झाला तर बरं, बघू आता पोस्ट होतो की नाही होतो. आणि आरू बघा हे कसा छोटा आरसा आहे ना, त्या आरशाचं बघा कसं काढून ठेवलं आहे. आणि ते बघा काय करते, हे बघा त्या आरशाचं.
आणि आम्ही दिवाळीला गावाला गेलो नव्हतो ना, तर दिवाळी झाल्यानंतर आम्ही गावाला गेलो, त्यामुळे आम्ही काल आलो गावाहून. मग आज व्हिडिओ टाकून बघते म्हटलं की होईल तर बरं होईल, पोस्ट होईल तर बरं होऊन जाईल ना मग. आणि तुम्ही चांगला रिस्पॉन्स द्या. इतक्या दिवसानंतर आपला ब्लॉग येते, तुम्हालाही बघायला खूप मज्जा वाटेल. आणि काल काय झालं माहिती का, काल रविवार होता. काल सकाळी आम्ही उतरलो इथे, मग सायंकाळी आम्ही बाजारात गेलो ना, तर मग बाजाराहून येताना गाडी एका साईडला उभी होती, आम्ही काहीतरी घेत होतो. तर मग तिकडून एक सायकलवाला मुलगा आला, तर त्याने एवढ्या जोरात गाडीला धडक मारली ना, तर आरूला काही नाही झालं, पण मलाही त्या मा पायाला थोडं लागलं आहे. आणि त्याची आई उलटा अजून आम्हाला म्हणते की तुम्हाला बघून गाडी नाही चालवता येत का. त्या बाईला म्हटलं, बाया तुला डोकं आहे का, असं म्हटलं मी. गाडी साईडला उभी आमचीवाली उभी असताना तो पोरगा मागून आलाय आणि गाडीला धक्का मारतोय. म्हणजे गाडीच्या डायरेक्ट असं सायकल ना त्याने असं गाडीला धक्का म्हणजे असं एकदम ठोकून दिली त्याने. तर माझ्या पायाला लागलं ते सायकलचं हँडल असतं ना, तर माझ्या पायाला घसरत गेला असं पूर्ण. तो जास्त मोठाही नव्हता म्हणून त्याला काही बोलताही आलं नाही. बरं तिथे लोकं होते, त्या लोकं म्हटले की त्यांची काही चुकी नाही आहे, असं मुलाची चुकी आहे, तो मागून आला, गाडी उभी होती. तर मग तेव्हा कुठे तो सॉल्व झाला. असेही लोकं असतात, आपली काही चुकी नसतानाही ते आपल्याला ब्लेम करतात. बरं तिथे आजूबाजूला लोकं होती की त्यांनी सांगितलं नाही का. तर जाऊ द्या तो विषय. आता आरूचंही जेवण झालं आहे, आरून थोडं खाल्लं ना तर आरू खेळते थोडीफार मस्त. तर आता ती खेळणं चालू आहे तिचं, आलं बघा काहीतरी तोडून ताडून चालू असतं तिचं काही ना काही खेळणं. आरू इकडे बघ, मम्मा तू कशी भाऊ, कशी कशी आत तू, अशी म्हणते ती. तिच्या आत्तूने जर ऐकलं तिच्या आत्तूला राग येणार नाही का बरं. तुम्हाला काय समजलं, ती काय म्हणते ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. हा राज इथं उभा, आता उभा, शांत हाताची घडी घाल, तोंडावर बोट ठेव, हम्म, नाचून दाखव आता, सावधानमध्ये उभा राहा, आता नाच. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच, बाकी व्हिडिओ उद्या बनवू. आजच्या व्हिडिओमध्ये बस तुम्हाला सांगायचं होतं की ब्लॉग का नाही येत होते, तर आता येत जातील ब्लॉग, तर तुम्ही बघत चला, तुम्ही बघत चला ब्लॉग. तर मग चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग बाय कर भाऊ.